नमस्कार, आज आपण मोठ्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. 46 छातीचं मापाचं हे कटिंग आहे. कप साईज जास्त आहे, माप मोठा आहे तर हे ब्लाऊज कटिंग करा. ब्लाऊज अंगामध्ये अगदी परफेक्ट आणि छान बसणार आहे. तर आज आपण हे विना योकपट्टीचं फोर टक्स ब्लाऊज बोटनेक मध्ये बघणार आहोत. तुम्ही बंद गळ्यामध्ये पण हे ब्लाऊज शिवू शकता. तर त्यासाठी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग आपण इथे सोबत कटिंग करणार आहोत. सुरुवातीला आपल्याला इकडनं घ्यायची आहे ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे 15 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 16 इंच. जेवढं मोठं माप तेवढं ब्लाऊजची उंची जास्त घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. त्यानंतर आपण इथे शोल्डरचं माप टाकणार आहोत 7.25 इंच. बांधा ताईंचा जर जास्त रुंद असेल, मोठा असेल तर तुम्ही हे शोल्डरचं अंतर 7.5 इंच घेऊ शकता. आणि मुंडा घ्यायचा आहे 7.25 इंचाचाच. जेवढं शोल्डरचं माप घ्यायचं तेवढंच मुंड्याचं माप घ्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊज काखेमध्ये काचल्यासारखा होत नाही, परफेक्ट बसतो. त्यानंतर इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग येणार आहे 11.5 इंच. हे 11.5 इंचावर मार्किंग करते आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. कपडा कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी देखील चालणार आहे. आणि सरळ खाली हे अंतर जोडून घ्यायचं. कमर घेराचं ह्या पॅटर्न मध्ये तसं अंतर टाकू नका, पण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं तुम्ही अंतर इथे टाकू शकता. त्यानंतर मुंढ्याचा आकार द्यायचा. मुंढ्याच्या आकारासाठी इकडे बाहेरच्या बाजूला 1 इंचावर मार्किंग करायचं आणि हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हात पूर्ण वरती शोल्डर पर्यंत जोडला गेला पाहिजे. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग करायचं. हे अंतर वरती पट्टीने शोल्डर पर्यंत जोडून घ्यायचं आणि मग ह्या कोपऱ्यातून आपण 0.75 इंचाचं मार्किंग करून हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. गळाखोली घेणार आहोत 4.25 इंच. गळ्याची उंची 5 इंचापेक्षा कमी, मग 1 इंचाचा घ्या, 2 इंचाचा, 3 इंच, 4 इंच, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गळा घ्या, पण 5 इंचापेक्षा गळ्याची उंची कमी पाहिजे. गळा आहे 3 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 3.5 इंच. कमी वेळात हे परफेक्ट आपलं पॅटर्न तयार होतं. मोठ्या मापाचं असेल तर ह्या ब्लाऊजला टोका येत नाही, अंगामध्ये हे ब्लाऊज खूप सुंदर बसतं. हे झालं पॅटर्न आखून. आता हे जे खालचे टक्सचं मार्किंग आहे ते तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालणार आहे. हा खालचा टक्स आपण घेणार आहोत 4.75 इंच आणि उभा आपल्याला शिवायचा आहे हा 4.75 इंच. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. इकडे काच बटन पट्टीच्या बाजूकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं आणि मुंढ्यात 1.5 इंचाचं मार्किंग केलं. आता हा जो काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आहे हा आपल्याला अर्धा इंच शिवायचा आहे. फिटिंगच्या बाजूचा टक्स जो आहे आपल्याला 0.25 इंच शिवायचा आहे आणि मुंढ्यातला टक्स पण आपल्याला शिवायचा आहे 0.25 इंच. ह्या टक्सचं शिवण असं सांगितलं त्या पद्धतीनेच करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज अंगामध्ये अगदी छान बसणार आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर ठेवायचं कसं.
ते समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. अडचणी असतील तर कमेंट करत चला. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता मागच्या भागात आपण हे गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. जर तुम्हाला कॅनव्हासचे गळे बनवायचे असेल तर हे गळाखोलीचं अंतर कट करण्याची गरज नाहीये. कॅनव्हासचे गळे लावा आणि मग गळ्यांचं कटिंग करा. बंद गळ्यामध्ये पण हे ब्लाऊज अगदी छान दिसतं. आता मागचा पुढचा गळा मी याचा सेम घेतलेला आहे. गळाखोलीचं अंतर पुढे जेवढं घेतलं तेवढंच मागे पण घेतलेलं आहे. आपलं कमी वेळात परफेक्ट पॅटर्न तयार होतो, म्हणून आपण घडीचा पेपर घेऊन हे पॅटर्न तयार करतो. खालचा टक्स आपण घेणार आहोत 5 इंचावर आणि उभ्या टक्स शिवणार आहोत 5 इंच. हा टक्स मात्र शिवायला विसरायचा नाहीये. प्रत्येक पॅटर्नमध्ये हा पाठीचा टक्स शिवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण गळ्याचं कटिंग करून घेऊया. लिहिता वाचता न येणाऱ्या ताई सुद्धा अगदी परफेक्ट कटिंग करून ब्लाऊज शिवू शकतात. अशी माझी शिकवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. सगळ्या पॅटर्नमध्ये किचकटपणा काढून पॅटर्न बनवणं शिकवलेलं आहे. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. याही व्यतिरिक्त काही अडचणी येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला. आता आपण मुंढ्याचा आकार कापून घेऊया. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार आणि हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.